आज आपण बघणार आहोत पोस्टाच्या मुदत ठेव योजनेची संपूर्ण माहिती, म्हणजे योजनेची पात्रता, ठेवींचे नियम, व्याजदर, त्यानुसार परतावा किती मिळेल आणि त्यावर प्राप्तिकरात काही फायदा होईल का. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण बघूया पोस्टाच्या मुदत ठेव योजनेत खातं सुरू करण्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे. या योजनेत कुठलाही भारतीय नागरिक म्हणजे भारतात राहणारा नागरिक खातं उघडू शकतो, पण अनिवासी भारतीय मात्र या योजनेत खातं उघडू शकत नाहीत. या योजनेत खातं उघडण्यासाठी वयाची कुठलीही अट नाही, फक्त अल्पवयीन व्यक्तीसाठी एका कायदेशीर पालकाची आवश्यकता असते आणि कायदेशीर पालक म्हणजे आई किंवा वडील. पण वयाची दहा वर्ष पूर्ण झालेला मुलगा किंवा मुलगी स्वतःच्या नावाने खातं सुरू करू शकतात आणि ते स्वतः चालवू सुद्धा शकतात. तसंच या योजनेत संयुक्त खातं उघडता येतं, मात्र संयुक्त खातं असेल तर ते जास्तीत जास्त तीन व्यक्तींचं असू शकतं. हे झाले पात्रतेचे नियम. आता बघूया पोस्टाच्या मुदत ठेव योजनेत खातं सुरू करण्यासाठी ठेवींचे काय नियम आहेत. या योजनेत ठेवींच्या मुदतीचे चार पर्याय उपलब्ध आहेत. एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष आणि पाच वर्ष, ज्यामध्ये आपण कमीत कमी ठेव एक हजार रुपये गुंतवणूक करू शकतो आणि शंभर रुपयाच्या पटीत ठेवीची रक्कम वाढवू शकतो. उदाहरणार्थ तेराशे रुपये, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये अशा प्रकारे रक्कम आपण गुंतवणूक करू शकतो. मात्र तेराशे पन्नास, चौदाशे एकोणचाळीस, अठराशे पंचेचाळीस अशा रकमा चालत नाहीत. थोडक्यात ज्या संख्येला शंभरनी पूर्ण भाग जातो अशी कुठलीही रक्कम गुंतवणुकीसाठी चालते. मात्र या योजनेत गुंतवणुकीसाठी कुठलीही कमाल मर्यादा दिलेली नाही. आपण जास्तीत जास्त कितीही रक्कम या योजनेत गुंतवू शकतो. पोस्टाच्या मुदत ठेव योजनेत व्याजाची आकडेमोड तिमाही चक्रवाढ पद्धतीने होते आणि व्याजाची रक्कम आपल्याला प्रत्येक वर्षाच्या शेवटी दिली जाते. ठेवीची मुदत संपल्यावर ज्या पोस्ट ऑफिसच्या शाखेत तुमचं खातं असेल तिथं ठेवीची पावती आणि खातं बंद करण्याचा अर्ज देऊन खातं बंद केलं जाऊ शकतं आणि खातेदाराला ठेवींचे पैसे परत मिळतात. तसंच ठेवीदाराला खात्यावर मुदतवाढ हवी असेल तर ती घेता येईल, मात्र त्यासाठी ठेवीची मुदत संपण्याआधी तसं पोस्टात जाऊन सांगावं लागतं, म्हणजे तसा त्यासाठी एक अर्ज आपल्याला करावा लागतो. तर आता बघूया खात्याची मुदतवाढ घ्यायची असेल तर त्याचे काय नियम आहेत. खात्याची मुदत पूर्ण झाल्यानंतर ठेवीदार आणखी तेवढ्याच कालावधीसाठी मुदत वाढवू शकतो ज्या कालावधीसाठी खातं सुरुवातीला उघडलं होतं. उदाहरणार्थ एक वर्षांच्या ठेवीसाठी एक वर्षांचा कालावधी वाढवता येतो, दोन वर्षांच्या ठेवीसाठी दोन वर्षांचा कालावधी वाढवता येतो. मुदतवाढ करण्यासाठी ठेवीदाराला पोस्ट ऑफिसला काही महिने आगाऊ सूचना द्यावी लागते. उदाहरणार्थ एक वर्षांची ठेव असेल तर मुदत संपण्यापूर्वी किमान सहा महिन्यांच्या आत तसं कळवावं लागतं. दोन वर्षांची ठेव असेल तर मुदत संपण्यापूर्वी किमान बारा महिन्यांच्या आत मुदतवाढ करण्यासाठी कळवावं लागतं. आणि तीन किंवा पाच वर्षांची ठेव असेल तर मुदत संपण्यापूर्वी किमान अठरा महिन्यांच्या आत पोस्ट ऑफिसमध्ये मुदतवाढ करण्यासाठी तसं कळवावं लागतं, म्हणजे अर्ज करावा लागतो. तसंच खातं उघडताना सुद्धा ठेवीदार मुदत वाढवण्याची विनंती अर्जाद्वारे करू शकतो, म्हणजे जेव्हा तुम्ही खातं उघडाल तेव्हाच मुदतवाढीचा अर्ज देऊन टाकायचा.
खात्याची मुदत वाढवण्यासाठी अर्ज आणि ठेवीची पावती असं दोन्ही ज्या पोस्टाच्या शाखेत तुमचं खातं असेल तिथं नेऊन द्यायला लागेल. खात्याची मुदतवाढ घेताना नवीन कालावधीसाठी त्यावेळी मुदत ठेव योजनेवर जो व्याजदर चालू असेल तो लागू होईल. उदाहरणार्थ, मुदतवाढ घेताना पाच वर्षांच्या मुदत ठेवींचा व्याजदर सात पूर्णांक पाच टक्के असेल तर तोच व्याजदर मुदतवाढीच्या खात्यासाठी लागू होईल. आता बघूया खातं मुदत पूर्ण होण्याआधी बंद करायचं असेल तर काय नियम आहेत. मंडळी, खातं सुरू केल्यानंतर ठेवीच्या तारखेपासून सहा महिने संपण्यापूर्वी खातं बंद करता येणार नाही. खातेदाराने खातं सुरू केल्यानंतर सहा महिन्यांनंतर पण एक वर्ष संपण्यापूर्वी खातं बंद केलं तर त्या खात्यावर पोस्टाच्या बचत खात्याचा व्याजदर लागू होईल. जर दोन किंवा तीन वर्षांचं मुदत ठेव खातं असेल आणि ते एक वर्षानंतर पण मुदतीपूर्वी बंद केलं तर पूर्ण झालेल्या वर्षांसाठी मुदत ठेवीच्या व्याजदरापेक्षा दोन टक्के कमी दराने व्याज लागू होईल आणि एका वर्षांपेक्षा कमी कालावधीसाठी बचत खात्याचा व्याजदर लागू होईल. उदाहरणार्थ, दोन वर्षांची मुदत ठेव असेल ज्यावर सात टक्के व्याजदर असेल, अशी ठेव एक वर्ष आणि तीन महिने झाल्यावर बंद केली तर पहिल्या म्हणजे पूर्ण झालेल्या एका वर्षासाठी त्या ठेवीवर चालू व्याजदरापेक्षा दोन टक्के कमी दराने म्हणजे पाच टक्के दराने व्याजदर लागू होईल. तसंच उरलेल्या तीन महिन्यांसाठी पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याचा व्याजदर लागू होईल जो आत्ता चार टक्के एवढा आहे. पाच वर्षांचं मुदत ठेव खातं चार वर्ष पूर्ण झाल्यावर बंद केलं तर त्यावर पोस्टाच्या बचत खात्याचा व्याजदर लागू होईल. post office मुदत ठेव खातं मुदतीपूर्वी बंद करायचं असेल तर ज्या पोस्ट ऑफिसच्या शाखेमध्ये तुमचं खातं असेल तिथं ठेवीची पावती आणि खातं बंद करण्यासाठीचा अर्ज देऊन ते खातं बंद करता येईल. आणि जर खातेदाराला मुदतपूर्व खातं बंद करण्याआधी कुठल्याही प्रकारे व्याज दिलं गेलं असेल आणि मुदत पूर्ण होण्याआधी ते खातं बंद केलं तर त्या खात्यावरील व्याजाची नियमाप्रमाणे आकडेमोड करून खातेदाराकडून जादा दिली गेलेली व्याजाची रक्कम वसूल केली जाईल. म्हणजे अतिरिक्त व्याजाची रक्कम मूळ रकमेतून वजा करून उरलेले पैसे तुम्हाला परत दिले जातील. मंडळी, खातं मुदतीपूर्वी बंद करण्याऐवजी त्याला पर्याय म्हणून post office मुदत ठेव खातं तारण ठेवून त्यावर कर्जसुद्धा काढता येतं, पण त्यासाठी काही नियम आहेत. ज्या व्यक्ती किंवा संस्थेकडे ठेव तारण ठेवायची असेल त्याची त्यासाठी संमती असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला पहिलं मिळवावं लागेल आणि ते पत्र एका अर्जासोबत जोडून तुमचं खातं असलेल्या पोस्ट ऑफिसमध्ये सादर करावं लागेल. तसंच ही ठेव फक्त काही ठराविक व्यक्ती किंवा संस्थांकडेच तारण ठेवता येईल किंवा तारणधारकाच्या नावे हस्तांतरित करता येईल. यामध्ये भारताचे राष्ट्रपती, राज्याचे राज्यपाल, रिझर्व्ह बँक, शेड्युल्ड बँक, सहकारी संस्था, सहकारी बँका, सार्वजनिक खाजगी सरकारी कंपन्या किंवा स्थानिक प्राधिकरण, गृहनिर्माण वित्त कंपनी यांचा समावेश होतो. याच व्यक्ती किंवा संस्थांकडे ठेव तारण ठेवता येईल किंवा तारणधारकाच्या नावे हस्तांतरित करता येईल.
पण मंडळी, या योजनेत खाता असणाऱ्या खातेदाराचा दुर्दैवाने मृत्यू झाला म्हणजे डेथ क्लेम असेल तर त्यासाठी काय नियम आहेत ते आता आपण बघूया. पोस्टाच्या मुदत ठेव योजनेत एका व्यक्तीचं खातं असेल आणि त्या खातेदाराचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर खात्यातली सगळी रक्कम नॉमिनीला दिली जाते. पण जर संयुक्त खातं असेल आणि त्यापैकी कुणाही खातेदाराचा मृत्यू झाला तर हयात खातेदाराचा खात्यातील रकमेवर पहिला हक्क असेल. मात्र दुर्दैवाने सगळ्याच खातेदारांचा मृत्यू झाला तर अशावेळी खात्यातली सगळी रक्कम नॉमिनीला दिली जाते. या बाबतीत खातेदाराचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर ठेवीची रक्कम मिळवण्यासाठी संबंधित नॉमिनीला पोस्ट ऑफिसमध्ये आत्ता स्क्रीनवर दिसत आहेत किमान तेवढी कागदपत्र पुरावे म्हणून सादर करावी लागतील. नंबर एक, संबंधित खातेदाराचं मृत्यूचं प्रमाणपत्र किंवा डेथ सर्टिफिकेट. नंबर दोन, मुदत ठेवीची पावती म्हणजे मुदत ठेव खातं सुरू केल्यावर आपल्याला पोस्टाकडून एक पावती मिळते, ती सादर करावी लागते. नंबर तीन, डेथ क्लेम फॉर्म म्हणजे खातेदाराच्या मृत्यूनंतर ठेवीची रक्कम मिळवण्यासाठी मृत्यूचा दावा करणारा अर्ज. नंबर चार, खातेदाराचे के वाय सीचे कागदपत्र ज्यामध्ये ओळखपत्र म्हणून Aadhaar card, PAN card, driving licence किंवा पासपोर्ट इत्यादी चालेल. पत्त्याचा पुरावा म्हणून वीज बिल, आधार कार्ड, पासपोर्ट किंवा बँक स्टेटमेंटसुद्धा दिलं तरी चालेल. आणि संबंधित नॉमिनीचे के वाय सीचे कागदपत्रसुद्धा द्यावे लागतील, ज्यामध्ये ओळखपत्र म्हणून आत्ता सांगितल्याप्रमाणे Aadhaar card, PAN card, driving licence, passport असं द्यावं लागेल आणि पत्त्याचा पुरावा म्हणून वीज बिल, आधार कार्ड, पासपोर्ट किंवा बँक स्टेटमेंट दिलं तरी चालेल. याशिवाय अजून काही कागदपत्र आवश्यक असल्यास त्याची माहिती तुम्हाला पोस्टात दिली जाईल, कारण प्रत्येकाची केस वेगळी असते आणि त्याप्रमाणे थोडीफार कागदपत्र बदलू शकतात. तर हे सर्व आवश्यक कागदपत्र सादर केल्यानंतर पोस्टाची जी काही प्रक्रिया असते ती झाल्यावर नॉमिनीला खात्यावर जमा असलेली रक्कम परत मिळेल. मंडळी, इथं एक महत्त्वाची सूचना म्हणजे खातं सुरू करताना आता नॉमिनेशन देणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. नॉमिनेशन देणं म्हणजे खातेदाराचा मृत्यू झाल्यास खात्यातील रक्कम कुणाला द्यायची हे नमूद करणे. थोडक्यात नॉमिनी म्हणजे खातेदाराचा मृत्यू झाल्यास खात्यातील रक्कम ज्याला मिळते ती व्यक्ती. आता आपण बघूया योजनेचे व्याजदर काय आहेत. मंडळी, ही योजना चार वेगवेगळ्या कालावधींसाठी उपलब्ध आहे. एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष आणि पाच वर्ष, आणि त्यानुसार त्यांचे व्याजदरसुद्धा वेगवेगळे दिलेले आहेत. एक वर्षाच्या मुदतीसाठी सहा पूर्णांक नऊ टक्के व्याजदर आहे. दोन वर्षांच्या मुदतीसाठी सात टक्के व्याजदर आहे. तीन वर्षांच्या मुदतीसाठी सात पूर्णांक एक टक्के व्याजदर आहे आणि पाच वर्षांच्या मुदतीसाठी सात पूर्णांक पाच टक्के व्याजदर आहे. आता आपण बघूया या व्याजदराप्रमाणे आपल्याला किती परतावा मिळेल. सर्वप्रथम आपण एका वर्षासाठीचा परतावा बघूया. या योजनेत एक वर्षांसाठी व्याजदर सहा पूर्णांक नऊ टक्के आहे. तेव्हा तुम्ही एक लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला एक वर्षांनी सात हजार एक्क्याऐंशी रुपये मिळतील. जर तुम्ही पाच लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला एक वर्षानंतर पस्तीस हजार चारशे तीन रुपये व्याजापोटी मिळतील.
जर तुम्ही पंधरा लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला एक वर्षानंतर व्याजापोटी एक लाख सहा हजार दोनशे नऊ रुपये मिळतील. जर तुमची वीस लाख रुपयांची गुंतवणूक असेल तर तुम्हाला एक वर्षानंतर व्याजापोटी एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे बारा रुपये मिळतील. आणि जर तुमची तीस लाख रुपयांची गुंतवणूक असेल तर तुम्हाला एक वर्षानंतर व्याजापोटी दोन लाख बारा हजार चारशे अठरा रुपये मिळतील. आता आपण दोन वर्षांसाठीचा परतावा बघूया. या योजनेत दोन वर्षांसाठी सात टक्के व्याजदर आहे. तेव्हा तुम्ही एक लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी सात हजार एकशे शहाऐंशी रुपये परत मिळतील. जर तुम्ही पाच लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी पस्तीस हजार नऊशे तीस रुपये मिळतील. जर तुम्ही पंधरा लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी एक लाख सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये परत मिळतील. जर तुम्ही वीस लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी एक लाख त्रेचाळीस हजार सातशे अठरा रुपये परत मिळतील. आणि जर तुम्ही तीस लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी दोन लाख पंधरा हजार पाचशे सत्याहत्तर रुपये व्याजापोटी परत मिळतील. आता आपण तीन वर्षांसाठीचा परतावा बघूया. या योजनेत तीन वर्षांसाठी व्याजदर सात पूर्णांक एक टक्के आहे. त्यामुळे जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दरवर्षी सात हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये व्याजापोटी मिळतील. जर तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी छत्तीस हजार चारशे छप्पन्न रुपये परत मिळतील. जर तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी एक लाख नऊ हजार तीनशे एकोणसत्तर रुपये परत मिळतील. जर तुम्ही वीस लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी एक लाख पंचेचाळीस हजार आठशे सव्वीस रुपये परत मिळतील. आणि जर तुम्ही तीस लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी दोन लाख अठरा हजार सातशे एकोणचाळीस रुपये परत मिळतील. आता बघूया पाच वर्षांसाठीचा परतावा किती आहे. या योजनेत पाच वर्षांसाठीचा व्याजदर सात पूर्णांक पाच टक्के आहे. त्यामुळे जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी सात हजार सातशे चौदा रुपये परत मिळतील. जर तुम्ही पाच लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी अडतीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये परत मिळतील. जर तुम्ही पंधरा लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी एक लाख पंधरा हजार सातशे चार रुपये परत मिळतील. जर तुम्ही वीस लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी एक लाख चोपन्न हजार दोनशे बहात्तर रुपये परत मिळतील. जर तुम्ही तीस लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला दरवर्षी व्याजापोटी दोन लाख एकतीस हजार चारशे आठ रुपये मिळतील. आता बघूया टॅक्समध्ये या योजनेत किती सूट मिळते. जर तुम्ही post office मुदत ठेव योजनेत पाच वर्षांची मुदत घेतली तर ठेवीच्या रकमेवर आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत टॅक्समध्ये सवलत मिळते. ही सवलत दीड लाख एवढ्या रकमेवर मिळते. म्हणजे गुंतवणूक कितीही केली तरी टॅक्समध्ये सवलत दीड लाखांपर्यंतच दिली जाते. मात्र जर तुम्ही ठेवीची मुदत एक ते तीन वर्षादरम्यानची घेतली असेल तर ठेवीच्या रकमेवर टॅक्समध्ये आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत कुठलीही सवलत मिळत नाही.
त्यानंतर सगळ्या मुदतींसाठी म्हणजे एक ते पाच वर्ष मुदतींसाठी मिळणारं व्याज करपात्र असेल, त्यावर कोणतीही सूट मिळणार नाही. टॅक्स स्लॅबप्रमाणे तुम्हाला त्यावर टॅक्स भरावा लागेल. आता बघूया कागदपत्र काय काय आहेत. मंडळी, आता कागदपत्रांमध्ये पॅन कार्ड आणि आधार कार्ड देणं अनिवार्य आहे. तसंच या योजनेत खातं उघडण्यासाठी तुम्हाला खातं उघडण्यासाठीचा अर्ज, ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स चालेल. पत्त्याचा पुरावा म्हणून वीज बिल, आधार कार्ड आणि पासपोर्ट चालेल. अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा म्हणून जन्मदाखला दिला तरी चालेल आणि त्यांच्या कायदेशीर पालकांसाठी ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा म्हणून आत्ता सांगितलेली कागदपत्र द्यावी लागतील. तसंच दोन पासपोर्ट आकाराचे फोटोसुद्धा तुम्हाला द्यावे लागतील. तर मंडळी, ही होती पोस्ट ऑफिसच्या मुदत ठेव योजनेची माहिती. आपल्याला या योजनेच्या संदर्भात काही शंका असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.